मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी. दीपक वेलणकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल देशभरातून शोक व्यक्त. उद्या बारामतीमध्ये अंत्यसंस्कार. राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर सरकारला पाठिंबा देण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषणातून आवाहन. एनसीसीच्या वार्षिक रॅलीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं संबोधन. राज्यातल्या तनु भान हिचा सर्वोत्कृष्ट कॅडेट म्हणून गौरव. आणि औद्योगिक उत्पादन वाढीचा दर दोन वर्षातल्या उच्चांकी पातळीवर. आणि आता बातम्या विस्तारानं. MAHARASHTRA चे उपमुख्यमंत्री तसंच अर्थ, नियोजन, उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री आणि राष्ट्रवादी CONGRESS पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांचं आज सकाळी पावणे नऊच्या सुमाराला विमान अपघातात निधन झालं. उद्या सकाळी अकरा वाजता शासकीय इतमामात बारामतीमध्ये त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. त्यांच्या निधनाबद्दल राज्य सरकारनं तीन दिवसांचा दुखवटा जाहीर केला असून आज शासकीय सुटीही जाहीर केली होती. राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज बारामतीमध्ये अजित पवार यांचं अंत्यदर्शन घेतलं आणि त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. लोकसभेत आज अजित पवार यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडण्यात आला. तसंच सभागृहाच्या इतर दिवंगत सदस्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करून कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. या विमान अपघातात अजित पवार यांच्यासह त्यांचे सुरक्षारक्षक विदीप जाधव, वैमानिक सुमित कपूर, शांभवी पाठक आणि विमान कर्मचारी पिंकी माळी या सर्वांचं निधन झालं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अजित पवार यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. पवार यांच्या निधनानं कधीही भरून न निघणारं नुकसान झालं आहे, असं राष्ट्रपती समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हणाल्या. अजित पवार यांची प्रशासनावर जबरदस्त पकड होती. ग्रामीण भागातलं जीवनमान उंचावण्यात ते अग्रेसर होते, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोकसंदेशात म्हटलं आहे.
अजित दादा ने MAHARASHTRA और देश के विकास में अपना बड़ा योगदान दिया है. विशेष रूप से गांवों के जीवन को बेहतर बनाने के लिए उन्होंने हमेशा आगे बढ़कर काम किया. मैं अजीत पवार जी के परिवार के प्रति संवेदना व्यक्त करता हूं. जिन साथियों को हमने इस हादसे में खोया है, इस पीड़ा की घड़ी में हम सभी उनके परिजनों के साथ हैं.
पवार यांच्या कुटुंबियांना, सहकाऱ्यांना आणि समर्थकांना हे दुःख सहन करण्याचं धैर्य मिळो अशी प्रार्थना राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी व्यक्त केली आहे. अजित पवार यांच्या जाण्यानं एक दिलदार मित्र गमावला आहे. राज्याच्या कोनाकोपऱ्याची माहिती असलेले, राज्याच्या प्रश्नांची जाण असणारे असे ते संघर्षशील नेते होते, असं मुख्यमंत्री म्हणाले.
MAHARASHTRA करता आजचा दिवस हा अतिशय कठीण दिवस आहे, कारण अशा प्रकारचं नेतृत्व तयार व्हायला अनेक वर्ष लागतात आणि ज्यावेळी MAHARASHTRA च्या विकासामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण योगदान ते देत होते, अशा काळामध्ये त्यांचं निघून जाणं हे अविश्वसनीय आहे, मनाला चटका लावणारं आहे.
अजित पवार यांच्या निधनामुळे मोठा भाऊ गेल्याची भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
माझ्यापेक्षा ते राजकारणात देखील अनुभवी नेते, गेल्या अनेक वर्षापासूनचा त्यांचा अनुभव, वयाने देखील माझ्यापेक्षा ते मोठे होते माझ्या आणि अनुभवाने देखील, आणि म्हणून त्यांना राज्यातल्या अनेक विषयांचा गाढा अभ्यास होता, अनेक विभाग त्यांनी हाताळले होते, याचा राज्याला फायदा होत होता.
अजित पवार यांचं निधन आपल्यासाठी वैयक्तिक आणि रालोआसाठी देखील मोठं नुकसान आहे, अशी भावना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केली आहे. मोठी राजकीय कारकीर्द पुढे असताना अजित पवार यांचं असं जाणं हे अकाली नुकसान आहे, अशा शब्दात CONGRESS चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी शोकभावना व्यक्त केली. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अजित पवार यांचं निधन अत्यंत वेदनादायक आहे, अशी भावना व्यक्त केली. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परिवहन मंत्री नितीन गडकरी, माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्यासह देशभरातल्या विविध मान्यवरांनी पवार यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी व्हावी, अशी मागणी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी केली आहे. CONGRESSचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह अनेक विरोधी पक्षनेत्यांनी या मागणीला पाठिंबा दिला आहे. पण या प्रकरणावरून राजकारण न करण्याचं आवाहन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी केलं आहे. यामध्ये राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. एका कर्तृत्ववान आणि निर्णयक्षम व्यक्तीला MAHARASHTRA मुकला आहे. झालेलं नुकसान भरून निघणारं नाही, पण सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं प्रारंभ झाला. संसदेच्या दोन्ही सभागृहासमोर केलेल्या अभिभाषणात राष्ट्रपतींनी विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी सामूहिक निर्धाराची गरज असल्याचं सांगितलं. संसदेतल्या सर्व सदस्यांनी राष्ट्रहिताच्या प्रश्नावर सरकारला साथ द्यायला हवी, असं आवाहन त्यांनी केलं. सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात पंचवीस कोटी जनतेला दारिद्र्यरेषेच्या वर आणण्यात सरकारला यश मिळाल्याचं त्या म्हणाल्या.
मेरी सरकार ने महिलाओं के लिए समर्पित विशेष योजनाएं बनाए हैं और साथ ही अन्य योजनाओं के केंद्र में भी महिलाओं को रखा है. प्रधानमंत्री आवास योजना से लेकर जल जीवन मिशन तक हर योजना में महिला लाभार्थियों को बड़ी वरीयता मिली है. इसके विकास में महिलाओं की भागीदारी बढ़ाने के लिए मेरी सरकार ने दस करोड़ महिलाओं को स्वयं सहायता समूह से जोड़ा है. आज देश में लखपति दीदियों की संख्या दो करोड़ से ज्यादा हो चुका है. मेरी सरकार कुल तीन करोड़ महिलाओं को लखपति दीदी बनाने के लक्ष्यों को जल्द प्राप्त करने वाले हैं.
यावेळी राष्ट्रपतींनी गेल्या वर्षभरातल्या सरकारच्या कार्याचा आढावा घेताना कृषी उत्पादनात झालेली मोठी वाढ, नवीन कामगार कायदे, नौकानयन क्षेत्रातल्या जुन्या करारांमधले बदल, नक्षलवाद उच्चाटनातली प्रगती, इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये पस्तीस लाखांहून अधिक रोजगार निर्मिती इत्यादी ठळक मुद्द्यांचा उल्लेख केला. लोकसभेत आज शालिनीताई पाटील, सुरेश कलमाडी यांच्यासह गेल्या वर्षभरात निधन पावलेल्या इतर काही माजी लोकसभा सदस्यांची नावं तसंच बांगलादेशच्या माजी प्रधानमंत्री बेगम खालिदा झिया यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राज्यसभेतही झिया, सुरेश कलमाडी यांच्यासह इतर माजी सदस्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. तरुणांमध्ये आत्मविश्वास आणि शिस्त निर्माण करून त्यांना देशासाठी समर्पित असलेले नागरिक बनवण्याचं काम एनसीसी करते, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते नवी दिल्ली इथे वार्षिक एनसीसी रॅलीमध्ये बोलत होते. भारतीय तरुणांकडे कौशल्य आणि संस्कृती आहे, त्यामुळे जग त्यांच्याकडे मोठ्या विश्वासानं पाहतं, असं प्रधानमंत्री म्हणाले. गेल्या काही वर्षात एनसीसीचं सामर्थ्य चौदा लाखांहून वाढून वीस लाख झालं आहे. यामध्ये मुलींचं प्रमाण देखील वाढलं आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. यावेळी त्यांनी विविध पुरस्कार प्रदान केले. त्यामध्ये राज्यातल्या तनु भान हिला एनसीसीच्या वरिष्ठ लष्कर विभागातून देशातली सर्वोत्कृष्ट कॅडेट म्हणून गौरवण्यात आलं. देशाचा औद्योगिक उत्पादन वाढीचा दर गेल्या महिन्यात सात पूर्णांक आठ दशांश टक्के झाला. गेल्या दोन वर्षातला हा उच्चांकी दर आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हा दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के इतका होता. कारखान्यातल्या उत्पादनांच्या वाढीचा दर सर्वात जास्त आठ पूर्णांक एक दशांश टक्के राहिला, तर खनिकर्म उद्योगात सहा पूर्णांक आठ दशांश टक्के वाढ झाली.
क्रिकेट. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज विशाखापट्टणम इथे सुरू आहे. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा न्यूझीलंडच्या चौदा षटकात चार बाद एकशे एकोणचाळीस धावा झाल्या होत्या. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाबद्दल देशभरातून शोक व्यक्त. उद्या बारामतीमध्ये अंत्यसंस्कार. राष्ट्रहिताच्या मुद्द्यावर सरकारला पाठिंबा देण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषणातून आवाहन. एनसीसीच्या वार्षिक रॅलीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं संबोधन. राज्यातल्या तनु भान हिला सर्वोत्कृष्ट कॅडेट म्हणून गौरव. आणि औद्योगिक उत्पादन वाढीचा दर दोन वर्षातल्या उच्चांकी पातळीवर. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.